अंबाई सेवाभावी संस्थान आर्टिस्ट ऑफ the year award कार्यक्रम अमरावती वामनराव जोशी सभागृह, राजकमल चौक इथे पार पडला. दारव्हा येथील सोहळ्यात वृत्तलेखिका, कवयित्री व शिक्षिका सौ प्रगती हरिभाऊ ठाकरे यांना सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित प्रमुख पाहुणे माननीय सौ उज्ज्वला मधुकर देशमुख, माजी शिक्षिका यांच्या हस्ते माननीय नदीमजी अहमद, संपादक कमलाताई गवई, लेडी गव्हर्नर अमरावती. स्वतः समाजासाठी तत्पर असलेल्या प्रगतीताईंना आतापर्यंत अनेक सन्मान चिन्ह व पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. त्यांना कार्यशैली दाखल घेत त्यांना राज्यस्तरीय आर्टिस्ट ऑफ the year हा मानाचा पुरस्कार मिळाला आहे. पुरस्कार माझ्या फॅमिली पाठिंबावर कवी सहकारी मित्र मंडळींना माझं इतर सर्व सहकारी मित्र, मुख्य आयोजक माधुरीताई चव्हाण, मान्य सचिन बी चव्हाण मान्य यांचे आभार मानते. माननीय वैभव कुमार नंदकिशोर निमकर, प्रसिद्ध वक्ता, जय हिंद फाउंडेशन अध्यक्ष, तालुका भातुली, जिल्हा अमरावती यांचे आभार मानले. CT India News साठी प्रतिनिधी राजेश ईश्वरकर, यवतमाळ.
प्रगती हरिभाऊ ठाकरे यांनी आपला पुरस्कार स्वीकारावा अशी मी विनंती करते. माननीय वंदनाताईंना विनंती करते की प्रगतीताईंना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मानित करावं. यानंतर आमंत्रित करत आहे श्रीमती कल्पना अरुण कडू. श्रीमती कल्पना अरुण कडू, मुख्याध्यापिका, सूत्रसंचालक, नृत्यकला, तालुका वरोरा, जिल्हा चंद्रपूर. माननीय डांगे सरांना विनंती करते की त्यांनी आमच्या कल्पना.